आज 15 August स्वातंत्र्य दिन. तर तुम्हाला सर्वांना आधी माझ्याकडून स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत की आपल्या स्वातंत्र्यासाठी, आपल्या भारताच्या स्वातंत्र्यासाठी सैनिक बॉर्डरवर लढले, त्यांनी आपलं रक्त सांडलं, घाम सांडला. तर मग त्याचं आपण काहीतरी चीज करायला पाहिजे, त्याचं आपण काहीतरी परतफेड केली पाहिजे. तर ती म्हणजे कशी? तर आपण जो त्यांनी भारत देश आपल्याला स्वातंत्र्य करून दिला आहे, तर त्याची आपण काळजी घेतली पाहिजे. तर ती कशा पद्धतीने? तर मग भारत काही मुलगा आहे का, तो आपण आपल्या घरी आणू, त्याची काळजी घेऊ? तर तसं नाही. तर आपण आपली काळजी घेतली म्हणजेच भारत देशाची काळजी घेतली. तर त्यात मला असं सांगायचं आहे की आपण आपली काळजी घेणं, आपण स्वतःला एक तास देणं, आपण आपली आरोग्याची काळजी घेणं, आपल्याला इतर व्याधींपासून दूर ठेवणं म्हणजेच आपण आपल्या कुटुंबाची काळजी घेतो. कारण की आपली तब्येत जर चांगली राहिली तर आपण आपल्या कुटुंबाची काळजी घेऊ शकतो आणि आपलं कुटुंब निरोगी राहिलं तर ते बाहेरची म्हणजे आर्थिक व्यवस्था सांभाळू शकतं आणि आर्थिक व्यवस्था सांभाळली गेली म्हणजेच आपला भारत देश सांभाळला जातो. तर नक्की आपल्या भारत देशाची काळजी घेणे म्हणजेच आर्थिक व्यवस्था सांभाळणे, आरोग्य सांभाळणे. कारण की आपण आपल्या फॅमिलीची जितकी काळजी घेऊ, परिवाराची जेवढी काळजी घेऊ, तेवढा आपला परिवार बाहेरच्यांची काळजी घेईल आणि बाहेरचा म्हणजेच आपला सर्व भारत देश. तर बघा, तुम्हाला तुमच्या गावाविषयी खूप प्राऊड फील होत असेल किंवा खूप आपुलकी वाटत असेल. मलाही माझ्या गावाबद्दल खूप आदर आहे, खूप आपुलकी आहे. आणि माझा गाव म्हणजे बघा, आपण जरी दुसऱ्या शहरात राहत असलो तरी आपली एक गावाशी अटॅचमेंट असते. मग अनेक गावं मिळून आपला एक तालुका तयार होतो. अनेक तालुके मिळून शहर तयार होतं आणि अनेक शहर मिळून भारत देश राष्ट्र तयार होतात आणि अनेक राष्ट्रां मिळून एक भारत देश तयार होतो. तर मग आपण आपल्या घरातूनच सुरुवात करू ना, कारण की अनेक घरांनी आपलं गाव तयार होतं. तर माझं माझं म्हणणं आहे, तुम्हाला पटलं तर तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा की माझं म्हणणं आहे की आपण आपली नक्की काळजी घेतली पाहिजे. जर सैनिक आपल्यासाठी इतकं लढू शकता, घाम गाळू शकता, तर आपण आपल्या देशासाठी घरात बसून एक तास स्वतःची काळजी घेऊन घाम नक्कीच गाळू शकतो. कारण की तो घाम गाळणं म्हणजे आपण आपल्या आरोग्याची काळजी घेणं, आपल्या परिवाराची काळजी घेणं. तर तुम्हाला माझे विचार कसे वाटले तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगू शकता. आणि तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा 15 August आपला भारत स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपला भारत देश हा 1947 साली स्वातंत्र्य झाला आणि आज आपल्या भारत देशाचा 79 म्हणजे 79वा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करत आहोत. तर thank you, तुम्ही मला एवढं ऐकून घेतल्याबद्दल.